सगळ्यांना माझा नमस्कार. आज आपण अत्यंत वंदनीय अशा सातारा जिल्ह्यातील कराड शहरातील प्रीती संगम या यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळाला भेट देण्यासाठी आलो आहोत. प्रीती संगम येथे कृष्णा कोयना या दोन नद्यांचा संगम आणि त्याचं हे अप्रतिम दृश्य आणि त्या नद्यांच्या संगमावर वसलेलं हे तितकंच देखणं यशवंतराव चव्हाणांचं समाधीस्थळ. सह्याद्री पर्वतातील महाबळेश्वर येथे उगम पावलेल्या कृष्णा व कोयना या दोन्ही नद्या विरुद्ध दिशांनी वाहत जात कराड येथे प्रीती संगमावर एकरूप होतात. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतातील राजकारण व समाजकारणातील एक वंदनीय आणि तपस्वी नेतृत्व. म्हणूनच की काय यशवंतरावांच्या उदात्त विचारांचा वारसा जपण्याची धडपड सर्वच जण करतात. महाराष्ट्रातल्या सातारा जिल्ह्यातील कराड शहरालगत वसलेल्या कृष्णा आणि कोयना नद्यांच्या तीरावरील प्रीती संगम या त्यांच्या स्मृतीस्थळाला भेट देण्यासाठी राजकारण्यांबरोबरच लाखो मराठी माणसांची येथे सतत वर्दळ असते. कराडच्या या मनमोहक अशा यशवंतराव चव्हाणांच्या समाधीस्थळावर म्हणजेच प्रीती संगमावर पोहोचल्यानंतर आपल्याला 5.5 एकरमध्ये विस्तारलेला परिसर दृष्टीस पडतो. उद्यानातून समाधीस्थळाकडे जाताना 15 फूट रुंदीचा रस्ता आहे, जो सिल्वर ओक वृक्षांनी व फ्लॉवर बेडने खूपच आकर्षक वाटतो. या उद्यानामध्ये अनेक वैशिष्ट्यपूर्ण झाडे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अत्यंत स्वच्छ, मनमोहक आणि तितकाच रमणीय परिसर हे प्रीती संगम उद्यानाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे.
प्रीती संगमाच्या मुख्य दरवाजातून मध्ये प्रवेश केल्यानंतर अत्यंत देखणं आणि प्रीती संगमाकडे जाणारा हा तितकाच आकर्षक रस्ता आपल्या मनाला भुरळ घालतो. म्हणूनच की काय, येथे फोटो सेशन करण्यासाठी प्रत्येकजण उत्सुकलेलाही दिसून येतो. आजूबाजूचा परिसर देखील तितकाच रमणीय, सुंदर आणि आकर्षक आहे.
ऊन राहिलं तरच मला गॉगल लागतो, नाही तर नाही.
कृष्णा व कोयना या दोन नद्यांचा संगम असलेला प्रीती संगम हा खूपच मनमोहक आहे. परिसरातील देवालये, अतिसुंदर असे उद्यान, त्याचप्रमाणे समस्त राजकारण्यांची श्रद्धा व आस्थेची भूमी म्हणून हे ठिकाण प्रसिद्ध आहे. उद्यानामध्ये समाधीस्थळाजवळच स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांचा जीवनपट आपल्याला पाहायला मिळतो. प्रीती संगम उद्यानामध्ये बागेमध्ये अनेक प्रकारची फुलझाडं, निलगिरीची सुंदर अशी भिंत व झगमगत्या कारंजांची सुद्धा योजना करण्यात आलेली आहे. यशवंतराव चव्हाण यांची समाधी ही तितकीच आकर्षक असून ती प्रीतीसंगमाच्या शेवटच्या टोकाला आपल्याला पाहायला मिळते आणि तेथूनच नद्यांचं विहंगम दृश्य आपल्या नजरेमध्ये येतं. प्रीती संगमाजवळ कृष्णामाई या कराडच्या ग्रामदेवतेचे मंदिर आहे. येथील मुख्य आकर्षण म्हणजे नकट्या रावळ्याची विहीर, जी ऐतिहासिक वारशाची साक्ष देते. 12व्या शतकात शिलाहार राजवटीत ही विहीर बांधली गेल्याचं म्हटलं जातं. एकूणच यशवंतराव चव्हाण यांचं स्मृतिस्थळ कृष्णा आणि कोयनेच्या नदी वसलेलं प्रीती संगम हे महाराष्ट्राचं प्रसिद्ध पर्यटन स्थळ आणि महत्त्वाचं ठिकाण आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद. समाजातल्या प्रत्येक घटकाचं देणं लागणारं राजकीय वर्चस्व हे सत्य आणि संयमाच्या निष्ठेवर पुढं गेलं पाहिजे असं सांगणाऱ्या यशवंतराव चव्हाणांची समाधी म्हणजे प्रीती संगम आपल्याला एका अलौकिक तेजाची अनुभूती देते. आपण या समाधीस्थळाला नक्की भेट द्या आणि या अलौकिक तत्वाची प्रचिती घ्या. धन्यवाद.